जसं पाणी किंवा गुरं वगैरे फिरून फिरून आहे ना, ते साईडचे ग जाळ किंवा गवत वगैरे ते निघून गेलं आणि पाण्यात दोन दोन माती निघून गेली, तेव्हा ते पिंड थोडी थोडी दिसायला लागली.
इथं ते शंकराची पिंड किंवा ते मंदिर कुठे आहे?
तुम्ही सरळ जावा असं.
कुठे?
सरळ इथून ते पुढं पाणी पडतंय ना, जावा तिथे.
हा,
तर त्या तिथे दिसल्या गेली. त्यांनी गावामध्ये येऊन सांगितलं की अमुक अमुक ठिकाणी पिंड आहे शंकराची, तेव्हा तिची शोध लागलेला.
मंडळी नमस्कार, मी तुमचा सहप्रवासी मी वाटसरू मिलिंद भोसले. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती शिरशिर शिरवे क्षणात फिरून ऊन पडे. मंडळी, श्रावण म्हणला की उत्साह, श्रावण म्हणला की व्रतवैकल्य, श्रावण म्हणला की आनंदी आनंद आणि श्रावण म्हणला की पवित्र महिना. आपल्या हिंदू धर्मामध्ये या श्रावण महिन्याला अनोखं असं महत्त्व आहे, कारण याच महिन्यापासून अनेक हिंदू सण चालू होतात आणि वातावरणात झालेला हा कमालीचा बदल आपण अनुभवतोय. मोठ्या मोठ्या मंदिरात आपण जाऊन आलेलोच आहे, पण यावेळेस आपण एका छोट्या अनोख्या आणि गुप्त अशा एका छोट्या मंदिरात जाणार आहोत. जगापासून अलिप्त आणि या डोंगराच्या कुशीमध्ये वसलेलं छोटंसं मंदिर आहे शंकराचं. ते मंदिर आज आपण शोधणार आहोत, बघणार आहोत आणि त्याचं दर्शन घेणार आहोत. थोडंफार पुण्य तुम्हाला पण मिळणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी मन लावून पहा. जायचं कुठं, कसं आणि ह्या डोंगरात कोरलेलं छोटंसं एक शिवलिंग आहे ते आपण पाहणार आहोत. चला मंडळी, प्रवास लांबचा आहे हा, जवळजवळ तासभर आपल्याला चालायचं आहे.
किल्ले तोरणागडापासून अवघ्या चार किलोमीटरवरचं ऐतिहासिक असं पाबे गाव. गावच्या उत्तरेकडे डोंगर रांगेत जवळपास तीन किलोमीटर पायपीट करून या पवित्र अशा शिवलिंगाचं दर्शन आपण घेणार आहोत. बऱ्याच दिवसातून सूर्यनारायणाचं दर्शन झाल्यामुळं वातावरणात कमालीची प्रसन्नता जाणवत होती आणि चालायला सुद्धा उत्साह येत होता. आज प्रवासाला थोडा उशीर झाल्या कारणाने ऊन डोक्यावर आलं होतं. श्रावण महिन्यातलं निसर्गाचं सौंदर्य निहाळत निहाळत प्रवास चालू झाला.
या श्रावणाची खरी मजा ही गुरं घेतात. मस्तपैकी आपल्या नॅचरल स्विमिंग टँकमध्ये बसून त्यांचं बघ कसं स्विमिंग चाललंय, नॅचरल बाथ आणि काय म्हणतात तुम्ही ते मड थेरपी.
बसा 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 बसा, गाव भरलं आपल्याला ते. आपण लोक एवढा मोठा स्विमिंग टँक बांधतो आणि त्यामध्ये पैसे देऊन स्विमिंग करतो. यांना बघा कसं नॅचरल स्विमिंग टँक मिळाला आहे. मनसोक्त डुंबायचं आहे का नाही? भारी आहे ना? कधीतरी या इथं स्विमिंग टँकमध्ये डुंबायला. समोर हा तोरणागड आणि तोरणागडाच्या बरोबर इथं तुम्हाला हा इन्फिनिटी पूल दिसतोय, नॅचरल स्विमिंग पूल. चला, आपला प्रवास भरपूर लांब आहे, कंटिन्यू मज्जा करा. Bye bye.
पाय थकले तरी मन थकत नव्हतं, कारण डोळ्यांना प्रसन्न करणारं हे सुंदर चित्र निसर्गानं रेखाटलं होतं. रंगाचा चमत्कार काही वेगळाच होता.
उन्हाळ्यात जेव्हा पाण्याची कमतरता असते ना, तेव्हा अशा ठिकाणचे झरे उपयोगाला येतात. अगदी काचेप्रमाणे शुद्ध पाणी आहे आणि ह्या तळाशी एक हांडा दिसतोय, म्हणजे ह्या रानातल्या लोकांना पाणी काढायला त्यांनी हे भांडं ठेवलं इथं. आत्ता मुबलक पाणी आहे, पण जेव्हा उन्हाळा येतो ना तेव्हा हेच पाणी त्यांना उपयोगी पडतं. मंडळी शांतपणे ऐका, या गुरांच्या गळ्यात ज्या घंट्या आहेत ना त्यांचा आवाज बघ कसा येतोय, कान देऊन ऐका. ऐकलं ना? एक मधुर संगीत आहे त्यांच्या गळ्यामध्ये. इथं ते शंकराची पिंड किंवा ते मंदिर कुठे आहे?
इथून सरळ जावं असं.
कुठे आहे?
सरळ इथून ते पुढं पाणी पडतंय ना, तिथं जावं, तिथं आहे पिंड.
हा, किती वेळ लागेल?
ती प पंधरा वीस मिनिटं लागतील.
मी जवळ आहे.
हा.
चला धन्यवाद. काय करता तुम्ही इथं?
काय नाही.
गुराकडे?
हा.
चांगलं आहे.
वाट दाखवणाऱ्या गुराखी दादांसोबत आमचा पुढचा प्रवास चालू झाला. वाट जरा निसरडी आणि अवघड होती, म्हणून सोबतीला कोणीतरी हवं होतं.
तर तुमचं नाव काय आहे?
नथू हिरवे.
इथं मंदिर बिंदिर याचं आहे का तसं फक्त देवाचे नुसता?
नाही, देवाचे पिंड आहे शंकराचे.
मग ते क- सापडली कशी पण ती?
ते पूर्वी कसे लोकांना सापडले हे माहीत नाही. गावात जी ग- अशी गुराली यायची ना, तो जो कोण गेला ना पाणी बिणी प्यायला वळाला ओळमध्ये कुंडमध्ये, तर त्या तिथे दिसल्या गेली. त्यांनी गावामध्ये येऊन सांगितलं की अमुक अमुक ठिकाणी पिंड आहे शंकराची, तेव्हा तिचा शोध लागला गेला.
मंडळी, सुमारे वीस पंचवीस वर्षापूर्वीची ही गोष्ट. एक गुराखी पाणी पिण्यासाठी कुंडाजवळ गेला असता त्याला बाजूला मातीतून बाहेर आलेली शंकराची पिंड नजरेला पडली आणि तेव्हापासून हे गुप्त शिवलिंग जगासमोर आलं.
दादांकडून या शिवलिंगाची माहिती मिळाली आणि मग मात्र आमची उत्सुकता अधिकच वाढली. कधी एकदा या पवित्र स्थानाचं दर्शन घेतोय असं वाटत होतं. तासभर चाललो तरी थकवा मात्र अजिबात वाटत नव्हता. बहुधा देवाच्या दर्शनाची ओढ लागली होती.
आम्हाला पण सांगता यायचं नाही की ती कधीच्या काळातून पिंड असेल. मग ज्यावेळी आम्ही असे लहान लहान होतो त्यानंतर आम्ही थोडं काळानंतर लोक येऊन ती पिंड बघितली, मग त्या पिंड बा सिमेंटमध्ये बांधली.
अच्छा,
त्यानंतर मग ते तेव्हापासून आम्हाला माहिती आहे की ते शंकराची पिंड आहे.
म्हणजे ती पूर्वीपासून आहे, फक्त लोकांना आत्ता कळेल एक वीस एक वर्ष पंचवीस वर्षापूर्वी.
आत्ता पंचवीस पंचवीस वर्षापूर्वीच कळली, त्याच्या आधी नाही, पंचवीस वर्षानंतर कळली की ते शंकराची पिंड आहे.
हां,
मग पहिले कुणाला माहीतच नव्हती,
मग हां, मग ती कधी कोरली असेल किंवा स्वयंभू असेल ते माहितीच नाही कोणाला.
कुणालाच माहीत नव्हतं.
बरं,
ज्यावेळी ते जसं पाणी किंवा गुरं वगैरे फिरून फिरून आहे ना, ते साईडचे ग जाळ किंवा गवत वगैरे ते निघून गेलं आणि पाण्याने दोन दोन माती निघून गेली, तेव्हा ते पिंड थोडी थोडी दिसायला लागली.
म्हणजे ती खाली होती, माती खाली अशी गाडलेली होती.
हां, गाडलेली. आणि मग ते गावातून असं कोणतरी आपली अशी गुरुवाली गेली, त्यांना थोडीच दिसले, मग ते म्हणजे बोबाटच केला नाही, शंकराची पिंड आहे, शंकराची पिंड आहे, अमुक अमुक जागी असं नाव ठेवलं की वरती शंकराची पिंड आहे.
अच्छा, हां हां
आणि मग ते झालं की मग तेव्हा लोकांनी मग ते बांधकाम केलं सिमेंटाचं, अशी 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 पिंड सिमेंटाचं बांधकाम,
हम्म. म्हणजे ना त्या दगडात किंवा याच्या वरून भरपूर माती असणार आहे, मग ती माती पाण्याने जाऊन जाऊन जाऊन.
दुपून गेली माती. ज्यावेळी माती दुपून गेली तेव्हा शंकराची पिंड दिसल्या गेली. आणि ते पिंड दिसल्या गेल्यानंतर त्यांनी गावातून लोकांनी विचार केला, आता ही पिंड आपण बांध सिमेंटमध्ये बांधकाम करायचं. असं बांधकाम केलं, मंदिर नाही फक्त तिथं, असं बांधकाम फक्त केलेलं आहे गोल राऊंड.
अच्छा, तुमचं गाव म्हणजे पुण्यवानच दिसतंय की बाबा असं स्वयंभू अं, पिंड किंवा लिंग वरती आलं इथं, <laughs> कुणी न बांधलेलं.
म्हणजे न बांधलेलं ना, कुणी बांधलंच नव्हतं. ते पाण्याने वड्यामध्ये ना, वडा साईडला असल्यामुळे ना ते पाणी निघून गेलं किंवा अशा गाया म्हशी जाऊन ते झाडामध्ये खिटून खिटून ते साईडचं माती गवत ते निघून गेलं आणि ते पाऊस दुपून गेलं, मग ते पिंड दिसला गेली.
अच्छा, चमत्कारच म्हणायचा.
असं झालं ते चमत्कारच आहे. म्हणजे तिथं लय मोठं देवस्थान आहे. आमचं म्हणणं, आमचं ते वरती घर होतं पहिलं.
ओके, तिथं वरती का?
हम्म.
अच्छा, हां हां
ही जी झाड दिसते इथं समोर, हे आकाश दिसत ना, ते आकाश तिथं होतं. ज्यावेळी आम्ही लहान होतो तेव्हा वरती राहिलो, किंवा आता आमचे वडील हे वरती होते पहिल्या काळात.
हां,
जेव्हा आम्ही आमच्या कर्तुबीला आलो तेव्हा खाली सुईवरती गेलो.
तेव्हा तुम्ही खाली गेला, आपलं सोयीवरच गेला, म्हणजे जाणं येणं किंवा शाळेच्या सोयीवर.
हां हम्म. किंवा आमच्या आता आम्हाला शिक्षण नाही मिळायचं, आता तिथून यायचं एवढं खाली गावठणला जायचं, परत संध्याकाळी तिथं यायचं,
हां, म्हणजे कमीत कमी म्हणजे चार पाच किलोमीटर पायपीट असेल.
पायपीट कंटिन्यू रोजची.
म्हणजे शाळेत पण जायचं का व्हायना किंवा खाली काय आणायचं का व्हायना.
हां, जेव्हा सकाळी दुधावरती आपण आलो की मग काय न्यायचं ते खालून न्यायचं सकाळीच, आणि शाळेतून जाताना काय न्यायचं तर शाळेतून जाताना घेऊन जायचं.
हां, सकाळीच.
दुसऱ्या दिवशी खाली तेव्हा दुकान, तर दुकान नाही ना.
म्हणजे सकाळी गेलं की बाबा संध्याकाळी नाही, सकाळी परत दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी यायचं.
मग काय लागलं उगलं तर
नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी येईल तेव्हाच गावामध्ये, तेव्हाच, तवर काही नाही.
तवाच. शाळेला पण दोन पाय पायपीट दोन टाईम.
पायपीट दोन टाईम पायपीट. सकाळी नऊला निघाला की संध्याकाळी पाचला, सहा वाजेपर्यंत घरी पोचायचं. गावठणं गावठणं दापुडं जिथं आपण असं
अच्छा, शाळेत आहेत तिकडं.
पण पायपीट करायची असं.
आता गुरं बिरं किती आहेत मग?
अं, लहान मोठं विषय गुरु आहे.
आणि शेरड्या
शेवट्या पन्नास आहेत.
चांगला सरपंच मोठा आहे काय?
अहो, गावाला राजाने करायच लागतं आता. काय शहरामध्ये गेला किती भाडे आहे
नाही बरोबर आहे ना, ते भाडंही परवडणार नाही आणि तुम्हाला जरी लाख मिळले ना तरी पुरणार नाहीत.
शहरामध्ये.
हा, इथं तुम्हाला जरी दहा मिळले ना तरी माणूस खाऊन पिऊन सुखी असतोय.
सुखी.
तसं शहरामध्ये आहे ना लाख जरी मिळले ना उद्या रिकामा किचा हप्ता, घराचा हप्ता, गाडीचा हप्ता, पोरांची फी गेले ना, राहिले किती दहा हजार रुपये. मग त्यापेक्षा हे बरं आहे ना, शुद्ध खा शुद्ध हवेत राहा.
पंधरा वीस दिवस पायी चालून पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या लाखो भक्तांच्या मनात जी भावना असते तशीच काहीशी भावना माझ्या मनात निर्माण झाली होती. अखेर त्या ठिकाणी पोचलो ज्या ठिकाणाची ओढ लागली होती. एखाद्या भव्य दिव्य मंदिरात प्रवेश करतोय की काय असं वाटत होतं. उंच आकाशाला गवसणी घालणारं शिखर नाही की सोन्याचा कळस, संगमरवरी दगडातलं गर्भगृह नाही की सभामंडप. येथे आहे झाडांच्या फांदींनी तयार केलेला सभामंडप आणि मुळांनी बांधलेलं गर्भगृह. ऊन, वारा आणि पावसापासून संरक्षण करण्यासाठी निसर्गानंच तयार केलेलं एक कवचकुंडल. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या.
पंधरा वीस वर्षापूर्वी ही पिंड अक्षरशः म्हणजे या जमिनीतून वरती आली आणि येथील काहीतरी गावकऱ्यांना ती दिसली आणि तेव्हापासून हे मंदिर इथं, मंदिर म्हणजे स्थान इथं निर्माण झालेलं आहे. या गावातील लोकांची भावना आहे की हे स्वयंभू आहे. माझं असं म्हणणं आहे की मंदिर कितीही मोठं असलं किंवा छोटं असलं तरी त्यापेक्षा आपण त्या मंदिरामध्ये जाऊन जेव्हा श्रद्धेने पाया पडतो किंवा त्या मूर्तीच्या पाया पडतो तेव्हा श्रद्धा महत्त्वाची असते.
हर हर महादेव. आपला योगायोग असा की आता श्रावण महिना चालू आहे आणि श्रावणामध्ये आपल्याला ह्या गुपित रहस्यमय अशा पिंडीचं दर्शन झालेलं आहे. आपण खरंच भाग्यवान आहोतच आणि आपल्यामुळं तुम्हा प्रेक्षकांना पण हा योगायोग पाहायला मिळाला, हे दर्शन मिळालं. तुम्हाला पण थोडं पुण्य द्यायचा मी प्रयत्न करतोच आहे.
असं असतं ते.
धर धर धर, टाकू नको खाली, पाण्या पाण्यात पड खाली. यो धर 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 घे.
तिथे दगडात तो साप काय त्याला?
हा, शाबास.
दादांसोबत मंदिर परिसरात बसून न्याहारी करण्याचा अनुभव काहीतरी वेगळाच होता. ह्या गोष्टी सांगायच्या नसतात तर अनुभवायच्या असतात. देवाची भक्तीसुद्धा अशीच असते असं मला वाटतं. मंडळी, दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो तेव्हा मात्र पावलं जड झाली. अर्धा पाऊण तास एका वेगळ्याच शक्तीचा आणि ऊर्जेचा अनुभव घेतला होता. डोंगराच्या अगदी कुशीत ह्या भक्तीचा उगम कसा झाला हे कुणालाच ठाऊक नाही, पण हजारो लोकांच्या मनात एक भक्तीची भावना निर्माण झाली ती अनंत काळासाठी. शेवटी काय, देव हा भक्तीचा भुकेला असतो. श्रावण हा केवळ महिना नसून तो भक्ती, निसर्ग आणि आध्यात्मिक शुद्धी यांचा संगम आहे. या काळात केलेली उपासना आणि धार्मिक कार्य जीवनात सुखशांती आणि समृद्धी आणतात असा दृढ विश्वास आहे.